नमस्कार, स्वागत आहे तुमचं Harshada's Kitchenमध्ये. तर आज आपण पाहणार आहोत एकदम खास रेसिपी कुटके. काही ठिकाणी याला उकडपोळी असंही म्हणतात. तर ही रेसिपी आहे उरलेल्या चपातींपासून. चला तर मग झटपट आणि स्वादिष्ट नाश्ता तयार करूया. तर त्याआधी तुम्ही मला ह्या रेसिपीला काय म्हणता कमेंट करून नक्की सांगा. कुटके बनवण्यासाठी आपल्याला मीठ, मोहरी, जिरे, लाल तिखट, हळद, लसूण आणि बारीक चिरलेला खूप सारा असा कांदा घ्यायचा आहे. कांदा जास्त ॲड करायचा, त्यामुळे खूप छान अशी टेस्ट येते. कढीपत्ता, कोथिंबीर आणि इथे तूर डाळ घेतली आहे अर्धी वाटी. ती पाण्यामध्ये पंधरा मिनिटे मी भिजवून घेतली आहे. याऐवजी तुम्ही मूग डाळ घेतली किंवा मसूर डाळ घेतली तरीसुद्धा चालेल. तर आपल्याला याचं वाटण बनवून घ्यायचं आहे. वाटणासाठी इथे खोबरं, लसूण आणि कोथिंबीर घेतलेली आहे. तर याचं छान असं वाटण बनवून घ्यायचं आहे पाणी न घालता. तर इथे वाटण बनवून तयार आहे. तर रात्रीच्या तीन च-, चपात्या शिल्लक होत्या माझ्या राहिलेल्या, तर त्याचा आता आपण कुटके बनवणार आहोत. तर कुटके बनवण्यासाठी जर तुम्ही ही चपाती वाळवून घेतली तर अधिक खूप छान अशी टेस्ट येते वाळवल्यानंतर. तर अगोदर तुम्ही नक्की ह्या वाळवून घ्या. तर पातेल्यामध्ये तेल टाकून घ्यायचं आहे. तेलसुद्धा आपल्याला थोडंसं एक्स्ट्रा टाकायचं आहे, त्यामुळे खूप छान अशी टेस्ट येते. मोहरी, जिरे, लसूण, कढीपत्ता आणि कांदा याच्यामध्ये ॲड करून घ्यायचा आहे. तो तेलामध्ये छान फ्राय करून घ्यायचा आहे थोडासा आपल्याला मऊ होईपर्यंत. तर त्याच्यामध्ये आता हे जे वाटण बनवलं होतं लसूण, खोबरं आणि, अ, क-, सॉरी कोथिंबीरीचं ते टाकलेलं आहे. हळद टाकायची आहे आणि तिखट चवीनुसार टाकायचं आहे, तुम्हाला कमी किंवा जास्त. तर हे झणझणीतच खूप टेस्टी लागतात, तर तुम्ही तिखट थोडंसं एक्स्ट्रा टाकायचं आहे. तर आता ही भिजवलेली तूर डाळ याच्यामध्ये ॲड करून घेतली आहे. पाणी टाकायचं आहे अंदाजानुसार. तर याला काही प्रमाण वगैरे नसतं अशा रेसिपींना, तर अंदाजानेच हे आपल्याला करावं लागतं. तर याच्यामध्ये चवीनुसार मीठ ॲड केलेलं आहे. तर इथे चिंचा घेतल्या आहे, तर मी त्यामधील बियासुद्धा काढलेल्या नाही, तर अशाच मी याच्यामध्ये यूज करणार आहे. खूप छान अशी टेस्ट येते, तुम्हीसुद्धा अशा नक्की टाका. तर आता झाकण ठेवून हे कुटके आपल्याला शिजवून घ्यायचे आहे. तर आता याच्यामध्ये कोथिंबीर ॲड करून घ्यायची आहे. खूप छान असे कुटके शिजवून तयार आहेत. तर बघू शकता रेसिपी आपली तयार झालेली आहे. तर ही नाश्ता रेसिपी तुम्ही नक्की तयार करून बघा, कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्की कळवा. अजून अशाच पारंपरिक आणि झटपट रेसिपीसाठी Harshada's Kitchenला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका नव्या चविष्ट रेसिपीसह. तोपर्यंत धन्यवाद.